नाही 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 अहो नाही नाही, हे रितसर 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 प्रोटोकॉल.
पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधान भवनात दोन वेगळी दृश्य पाहायला मिळाली. एकमेकांवर कठोर टीका करणारे uddhav thackeray आणि devendra fadnavis हे दोघं एकाच लिफ्टमधून वर गेले, तर दुसरीकडे चंद्रकांत पाटील यांनी चक्क उद्धव ठाकरेंना कॅडबरी दिली. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी नेमकं काय काय घडलंय विधान भवनात आणि यामुळे राजकीय चर्चांना कसं उधाण आलंय, या दोन भेटींमुळे महाराष्ट्राचं राजकारण वेगळं वळण धरणार आहे का, पुन्हा दिलजमाई होणार आहे का, अशा चर्चा आज दिवसभर रंगल्या होत्या. त्या सगळ्यांचाच आढावा आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Maharashtra विधानसभेचं पावसाळी अधिवेशन गुरुवारपासून सुरू झालं. नेहमीप्रमाणे विरोधकांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी केली, तर अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला विरोधकांनी प्रथेप्रमाणे चहा पाण्यावर बहिष्कार देखील टाकला. या सगळ्या बातम्या माध्यमातून येतच होत्या. त्याच दरम्यान सकाळी दोन दृश्य विधान भवन परिसरात लक्ष वेधून घेणारी ठरली. माध्यमांच्या ब्रेकिंगसह या दोन दृश्यांमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी संसदीय कार्यमंत्री म्हणून चंद्रकांत पाटील हे सकाळी सकाळी विरोधी पक्ष नेत्यांच्या केबिनमध्ये पोहोचले, म्हणजेच अंबादास दानवे यांच्या केबिनमध्ये ते गेले. तिथं आधीच uddhav thackeray आणि अनिल परब उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत पाटलांनी अंबादास दानवे यांना एक भलं मोठं चॉकलेट गिफ्ट दिलं. तसंच चॉकलेट त्यांनी uddhav thackeray यांना देखील दिलं. त्यावेळी अंबादास दानवे यांनी चंद्रकांत पाटील यांच्यासमोर पेढ्यांचा बॉक्स धरला आणि आमचे एकतीस खासदार निवडून आलेत म्हणून आम्ही पेढे वाटतोय, तर तुम्हीही पेढा खा असा आग्रह धरला. त्यावेळी शेजारी उभ्या असलेल्या अनिल परब यांच्याकडे बघत चंद्रकांत पाटलांनी मी परबांचा पेढा ऍडव्हान्स मध्येच वाटतो असं उत्तर दिलं. अनिल परब हे मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीला उभे आहेत. त्या निवडणुकीसाठी नुकतंच मतदान झालंय. मात्र अनिल परब यांच्या विरोधात भाजपचे किरण शेलार रिंगणात आहेत. त्यामुळे चंद्रकांत पाटलांच्या या वक्तव्याची आज दिवसभर चर्चा होती. तर दुसरीकडे महाराष्ट्रात सध्याच्या राजकारणात एकमेकांचे कट्टर विरोधक असणारे आणि एकमेकांवर कायमच टीका करणारे uddhav thackeray आणि devendra fadnavis यांनी एकाच लिफ्टमधून प्रवास केला. लिफ्ट जवळ नेमकं काय घडलं ते बघू. devendra fadnavis आणि प्रवीण दरेकर हे दोघंही सभागृहात जाण्यासाठी लिफ्ट जवळ उभे होते आणि त्याच वेळी त्याच लिफ्ट जवळ uddhav thackeray आणि मिलिंद नार्वेकर हे तिथे आले. त्यावेळी लिफ्ट आल्यावर दरेकर लिफ्टमध्ये आत शिरले. त्यावर दरेकरांनी ठाकरेंना उत्तर दिलं.
तुम्ही जर दोघंही एकत्र जाणार असाल तर मी बाहेर जातो, असं दरेकर म्हणाले. आणि या संभाषणानंतर दरेकर, devendra fadnavis, uddhav thackeray, Narvekar हे सगळे एकाच लिफ्टमधून गेले. त्यावेळी uddhav thackeray आणि devendra fadnavis यांच्यामध्ये जुजबी संवाद झाला. मात्र लोकसभा निवडणुकीनंतरच्या या पहिल्याच भेटीत झालेल्या या जुजबी संवादामुळे राजकीय चर्चांना चांगलंच उधाण आलं. uddhav thackeray आणि devendra fadnavis पुन्हा एकत्र येणार का, त्यांचं मनोमिलन होणार का, अशा चर्चांना दिवसभर उधाण आलं होतं. मात्र या दोन्ही घटनांमुळे महाराष्ट्राची राजकीय संस्कृतीचं उत्तम दर्शन या निमित्तानं झालं हे मात्र नक्की. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.